आमच्या Swanand News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा Swanand न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी सरिता पवार, Swanand न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. चर्चा तर होणारच. ठाणे जिल्हावासियांसाठी आनंदाची बातमी. ठाणे जिल्ह्याची तहान भागवणारे barvi धरण हे शनिवार रात्री ओव्हरफ्लो झाले आहे. पावसाळा सुरू झाल्यावर काही महिनाभरातच barvi धरण भरले आहे.
अंबरनाथ, बदलापूर, उल्हासनगर, कल्याण डोंबिवली, ठाणे, तळोजा, मीरा भाईंदर आणि भिवंडी या महापालिकांसह ग्रामपंचायती आणि एम I D C क्षेत्राला बारवी या बदलापूर आणि मुरबाड या दोन शहरांच्या मध्ये असलेल्या धरणाने पाणी पुरवठा केला जातो. ठाणे जिल्ह्याची तहान भागवणारे धरण अशी ओळख असणारे बारवी हे शनिवारी रात्री काठोकाठ भरले असून त्यातून पाण्याचा विसर्गही सुरू झाला आहे. यंदाचे वैशिष्ट्य म्हणजे पाऊस सुरू होऊन एक महिन्याच्या आतच हे धरण काठोकाठ भरले आहे. पंचवीस जूनपर्यंत धरणामध्ये केवळ तीस टक्के पाणीसाठा शिल्लक होता, तर आठवड्याभरात म्हणजे तीन जुलै येईपर्यंत त्यात फक्त दोन टक्के वाढ होऊन तो बत्तीस टक्के झाला. तसेच पुढील आठवड्यात त्यात बावीस टक्के वाढ होऊन तो अर्ध्याच्या वर अर्थात चोपन्न टक्के झाला. त्यानंतर मात्र सततच्या मुसळधार पावसाने अवघ्या अकरा दिवसात हे धरण तुडुंब भरल्यामुळे ठाणे जिल्ह्याचा पाणी प्रश्न मिटला. गेल्या काही वर्षातच पहिल्यांदाच जुलै महिन्यात हे धरण काठोकाठ भरून वाहू लागले आहे. गेल्या पाच वर्षात प्रथमच धरणामध्ये दोनशे तीस पूर्णांक शंभर दशलक्ष घनमीटरपेक्षा अधिक पाणीसाठा झाला आहे. निखिल जाधवसह शुभम साळुंके, Swanand मीडिया, बदलापूर.
आमच्या Swanand News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा Swanand न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.